कमी वयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुलाचे नाव जाणून घेणं हे साहजिकच कोणाला येत नाही, तरी या मुलांनी प्रयत्न तर केला आहे. सर्वप्रथम जय भीम बाळा, नाव काय तुझं?
हर्षद.
तुला मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन प्रश्न विचारतो. सर्वात पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या साली झाला होता?
1891.
हा?
1891.
तारीख काय होती?
14 एप्रिल 1891.
दुसरा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना किती मुले होती?
5.
पाच मुले. त्याचे नाव काय?
रमेश, यमुना, रमेश, यशवंत,
हो.
इंदू.
हो. बरोबर आहे. इंदू. अजून दोन राहिले. राजरत्न आणि गंगाधर असे दोन नाव होते. चांगला प्रयत्न केला या मुलांनी आणि या मुलांना आपण एक गिफ्ट देऊ. जय भीम बाळा, नाव काय तुझं?
हर्षद.
जय भीम बाळा.
धन्यवाद.